धाकटा भाऊ एवढा होता.
हा, तुमच्या नात्यातले आहेत कोण नाही ना?
हा, आमच्या नात्यातलाच बाळूमामा आजी.
माझ्याजवळ खाली माझी जागा जमीन जाऊन दे, सगळं लुटायला मीच बसले. बरोबर.
Mumbai vada. What's mean by Mumbai vada?
I don't know. बघ मुंबईचा वडा तरी पण मुंबईचा. Mumbai is best, I know. फक्त देवदर्शन ठीक आहे, आई आहे म्हणून आम्ही येतो, बाकी काय नाही. काय खायचे पिचे लय वांदेत रे, जरा चालू करा कोल्हापूरकर. ऐक आया टिकलीच नाही आता. आता आबीर लाव इथं, कुंकू शोधून दे मला. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आता आमचा चौथा दिवस उगवला आहे. आता आम्ही चाललोय भराडी देवीला आणि कदाचित बाळूमामाला पण जाऊ. सगळ्यांची तयारी तर झाली आहे. सर्वात पहिले तर नागेश काकाची तयारी झाली आणि आमची बची बी तयार झाली. आता चाललो आम्ही भराडी देवीला. कुठे जायचं काका आता? बाळूमामाला. भराडी देवीला नाही? हा, भराडी देवी आणि बाळूमामा आणि आमच्या आत्या. हा, आता आम्ही चाललो बाळूमामाला. टिकली गाव रे मला, टिकली गाव. हा, टिकली गाव दे. ती नको लावू बाबा, कुंकूवाली पाहिजे. तर गाईज आम्ही आलेलो इथं फुलं बघायला. फुलं पण दाखवतो, लय भारी आहेत. पण मला भेटलाय आंबा, आयता आंबा, आयता आंबा आणि मस्त पिकला. तुम्ही खायला. अजून एक भेटलाय. ओ my God, अजून एक खराब झालाय, पण तो खराब झालाय. तर गाईज तुमचा खराब भेटला तुम्हाला. आणि फुलं दाखवतो बघा कशी प्रकारचे. हे कुछ तो अलग आहे, काहीतरी अलग आहे बघ कसं काय आहे काय समजत नाही. शोध लावा लागेल आता. ही तुम्हाला माहिती असेल तर कसली ती सांगा. अरे कसली ती? काहीतरी वेगळं तोडून नेऊ शकतो का? चला. आहे आणि लवकर इथे एवढी गर्दी पण नसते आणि बरं वाटतं. आणि तुम्ही मंदिर बघू शकता. काका झालं दर्शन तुझं? झालं झालं काका. आणि आयुष इथे फोटो
आलं इथं. आयुष कुठे? आयुष येऊ, तुला दिसलेत का? येऊ, तुला दिसलेत का? येऊ येऊ येऊ.
You you you.
खतरनाक इथे येऊ आहेत सगळे. खतरनाक मजा येणार आहे अजून. तुटले तर पोरगी नकली आहे.
ते बघ आता काहीतरी उचलशील, काहीतरी करशील.
नकली करा मी असली.
आमचा काका तर हिला वेणी घालत आहे.
मग
काका तोंड मग.
आमचा काका पहिले मेकअप मॅन होता पहिले सरळ, तेव्हा कोणी नव्हतं, आता मी आहे.
आता तू मेकअप आर्टिस्ट आहे.
आमच्या आत्याच्या लग्नात आमच्या काकाने मेकअप केला.
बबलूदाच्या लग्नात पण काकाने मेकअप केलता.
रत्नात्याचे, रत्नात्याचे.
बबलूदाच्या लग्नात पण काकाने मेकअप केलता का?
हो.
काय बोलतो काका? सारवलं मस्त ना, किती मस्त सारवलं.
खुल्या भवानी गा तुझ्या कृपेच भंडार, कसं सांगू किती सांगू तुझा महिमा परंपार. खुल्या भवानी.
यो जेवण झालंय सगळ्यांना, आता तंदुरुस्ती आले. यो कसा शिकला माणूस, शिकला.
नवीन काकाचा योगा
यो हो काका बोलतो क्यो.
कुठं
चला.
कुठं किनार. बाळू मामा वैदर वैदर वैदर, त्यानं मेंढ केलं पैदर पैदर पैदर. बाळू मामा वैदर वैदर वैदर.
आणि इथं खूप सारी गर्दी आहे. गेल्या टायमाला आलतो तर तेव्हा एवढी गर्दी तुम्हाला भेटली नव्हती. आता आम्ही एक लाईन करून आलोय, आता दुसरी लाईन करतोय. आणि इथं गर्दीवाले बर्थडे आहे. ए बेटा कैसा यो, हे अख्ख्या ब्लॉग मध्ये हा एवढा शिकलाय काय यो आणि यो यो. ही नवीन कुत्र्याची जात आणलेली आहे मी.
आता कुत्र्याची जात नाही, आम्ही नवीन प्रॅक्टिस करतो.
कसली प्रॅक्टिस, कसली प्रॅक्टिस
सांगतो नंतर, कॅमेरा बंद झाल्यावर.
नंतर सांगतो कसली. कॅमेरा बंद झाल्यावर सांगणार आहे, तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊ नका. आता चाललो बाळूमामाचं दर्शन घ्यायला, नंतर त्यानंतर जाणार आहे महालक्ष्मीला, नंतर कदाचित ज्योतिबाला आणि नंतर नरसोबाची वाडी, then घरी, then घरी.
घरी अलिबाग जाऊ ना, बघू ना.
आणि घरी गेल्यानंतर हा कुठं जायचं का? अजून थकला नाही?
नको अलिबागला नको, बाबा.
हा कुठेतरी जायचंच आहे. म्हणजे यांचं मन भरलं नाही, 5 दिवस झाले दर्शन करून आले तरी यांचं कोणतं मन भरलेलं नाहीये. आता कशाने?
देवदर्शनाने आम्ही तृप्त झालोय. देवदर्शनाने.
अच्छा, देवदर्शनाने तृप्त झाले.
आता ह्यांनी पुण्य कमवलेले, आता पुढे जाणार पाप करायला गेल्यानंतर. तर चला गाईस बघूया बाळूमामा कुठं.
समुद्र किनारी गेलतो पण आम्हाला जलपरच बघायला भेटला नाही.
हा आता ये या वेळेस जलपऱ्या बघणार आहे. तर ठीक आहे चला आता जाऊ दुसरं दर्शन घेतल्यानंतर. तर गाईस हे लाईन मध्ये किती मेंबर लाईन मध्ये आहेत? चला
आता दर्शन
वेट केला सत्य. चला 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 रे चला वटावट. ए साहिल सांगू का याला, याच्यावर गेम झालाय दाखवतो ये इकडे हे दाखव.
अरे लय मोठा गेम झालाय माझ्यावर.
मस्त मंदिर आहे. अशी ना म्हणून आमचं दर्शन झालंय आणि आता सगळे थकलेत. चले साहिल आला तर प्री वेडिंग करायला. काय का बघत तर तुम्हाला आरसा बघायला दिलाय का तो? साहिल कशी झाली तुझी प्री वेडिंग शूट?
माझी बायको बघायची का तुम्हाला? बायको दाखवा माझी
नंतर नंतर दाखवतो तुम्हाला, नंतर दाखवतो.
कशी उभे. थांब, बायकोचा फोटो दाखवतो कशी बसली. थांब ना, कालचा फोटो तू नाही बघितलंय का?
कालचा ठीक आहे दाखव. चला कसा वाटला? एकदम मस्त.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
काकाने आमचे खाऊ खाल्लेला आहे म्हणून काका आमचं दिसू शकत नाही. काय सेवा किती मस्त वाटते.
हे नको बाजू.
कसे होते तेव्हा? तेव्हा केवढे होता तुम्ही?
असं होतं ह्याच्या परत थोरली होतं, त्याच्या परत या पोरापरस मी जरासं थोरली होतो.
हा हा हा.
धाकटा भाऊ एवढा होता.
तुमच्या नात्यातले आहेत कोण नाही ना?
हा, आमच्या नात्यातलाच बाळूमामा अजितचा भाऊ बाबा.
हा का?
आणि दिलेली आमच्या बाबाची भन मावळण.
हा का? हम्म. मग पहिल्यांचं घर इथे होतं का? बाळूमामाचं घर कुठे?
गावात रानात असायचा देव, जंगलात ना.
हा, जंगलातच राहायचं.
हा, मेंढर जनावर घेऊन जनावरचा सोबत होता देव.
हा का? नशिबाने तुम्ही बाळूमामाला बघितलं.
हा,
एवढं तर मामाला पाय पडू द्या तुमच्या.
असू दे गाई. वटी घेणार ते साक्षांतच बोलवला. हा नाही, साक्षांत बोलवला कोणी सांगाय नाही ना.
नाही, कोणीच नाही सांगितलं.
काय मोबाईलवर बघितलंय सर?
नाही, मोबाईलवर ते खूप दिवस झाले बघितले, पण तुम्हाला नाही बघितलं असं का बाळूमामाचे वंशज आहेत बाबा इथे.
हा हा हा
तर मला इच्छा झाली का एवढं वय आहे आजीचं, तर विचारावं बाळूमामाला बघितलंय का?
हा. नाही, तुमच्या तुमच्या मनात आलं का नाही, साक्षांत बघितल्यावानी झालं.
साक्षात.
साक्षात बाळूचं मामाचं दर्शन झालं.
हा हा, जंगलात असायचा. खालती मेंढ वरत मेंढर यायची, गलगलला तळ मारायचे.
हा.
गलगलचा पहिला आंबील घुगऱ्याचा निवद, मग सगळ्या गावांचा निवद घ्यायचा, मग आदमापूरला जायचा.
हम्म.
गौरीच्या टायमाला निंगापूरला मेंढर असायची पावसाळ्यात. मग गौरीच्या टायमाला यायची, आदमापूरला जायची. दिवाळीच्या टायमाला मामानं समाधी घेतली.
दिवाळीच्या टायमाला.
हां, मामानं समाधी घेतली.
मग इथे सगळं जंगल असेल ना?
हा,
इथे काय होतं पहिले?
हे शात भात येत होतं, 60 पोती भात होत होतं इथं त्या शेतात.
हा.
हे शेती आहे.
मग बाळूमामाचं घर कुठे होतं? मामांचं घर अकोल्यात ना?
अकोलाच जन्मला, खरं घर कुठलं त्याचं?
हा हा
ते अकोळची हे अप्पाच्या वाडीची लेक अरबाळून दिली.
हा.
अकोलात लेकीला दिली. लेकीच्या गंगूबाईच्या पाटणं सगळीच आली.
हम्म.
बाळूमामा एवढा असताना आला, मग सगळीच आई बा सगळीच आली तिकडे.
हा.
सगळा सगळा गोताळा आला. 2 एकर
किती पुण्यवान आहे तुम्ही की तुम्हाला बाळूमामाचे त्याच्यातले वंशज आहेत.
तो किती पुण्यवान, तुझ्या मनात कसं आलं हे मला अजब वाटलं. कोण सांगायचे?
मी महादेवाचं भक्त आहे ना म्हणून.
हां हां, नाही, अगदी बरोबर. कोण सांगायच्या आधी म्हटल्यावर तुम्हाला साक्षात पंढरपूरला बाळूमामा असायचा अंबाबाईच्या देवळात, मारुतीच्या देवळात, मरगुबाईच्या देवळात जलामला देवळा देवळात बसत होता.
तेच नंतर पुढची कोणी पिढी बघितले, कोण सांगायला उरलंय, उरणार नाही, काय नाही, ऐका नाही, आमच्यासारखे ऐकणार नाही ऐकायला.
हां हां, एवढी आता आमच्या घराण्यात एवढी मी एकटीच आहे.
तुम्ही एकटेच राहिला.
हां, मग दुसरी पिढी आहे की भावजात्यान, भाऊ बी वारले.
हा हा.
मग भावजात्यान आहेत त्या काय परक्या पिढीच्या.
हो खरंच.
हां, त्यांची त्याला बघितलेली बाळूमामाला आणि आत्तीला मी एकटीच आमच्या घराण्यात.
एकटाच येत तुम्ही बाळूमामाला बघा.
हां हां हां, जलामला अकोळात.
हम्म.
अकोळात कुठं पाळणा होता तिथे आत्तीला एवढा असताना का एवढा असताना असं बोट करून जागा दावता म्हणून कुणी मयूर महाराजांना.
हम्म. हम्म.
पण त्यांचा शब्द वाया गेला नाही, वयाचं तिथंच झालं. काही काय नाही. शंकराची भक्ती नाही नव्हती, नाही नव्हती.
हा हो, गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे ना त्यांचा.
हां.
तिथं मोर दिसले आम्हाला. मोर हे बघ, गेले गेले. हो बघ कसा ये. सही सही सही, भारी. आते लवकर आहे, आते लवकर आहे. आईज आम्हाला मोर दिसले, मोर. एवढा भारी वाटलं ना, म्हणजे वातावरण, ते पण जोडी जोडी.
मला रोज दिसतात.
दाखवतो बोल. आम्हाला कोल्हापूर का डॉन डॉन आहे बाई. हो कुठं घुसवली गाडी काही समजत नाही बाई. टाक तू टाक, मी बघ.
आणि जर घासली
ए बाबा, घासेल बिसेल ना.
नको ना.
मोठं उतर खाली तिथनं का मोठं.
खिडकी खोल मोठा, खिडका खोल.
तू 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 जरा बघून बघ जरा.
गाडी. तर गाईज, आता आम्ही चाललोय जेवायला. इथून थोडं लांब आहे. दर्शन तर आता झालं नाही, सकाळीच करणार आहेत. आणि इथे मस्त मस्त ज्वेलरी सुद्धा आहे. बघतो थोडाफार आता. तुला काय पाहिजे रे?
काही नको.
काही नको. चल मग जेवून घेऊ. चल जेवून.
जाम झोप आली. या लोकांनी नुसतं फिरवायला घेतले आहे, बाकी काय.
मी येतो कशाला आमच्यावर? गजब पाहिजे ती खातोय मार सारखा. चला तर आम्ही आलो होतो पुढं आणि फायनली आम्हाला भेटल्यात कुठल्या तरी हॉटेलमध्ये. काय आलं? काय नाही. कसं होतं आत्याला बघ.
तुम्ही याल 10 वाजता आणि मार्केट फिरू, मार्केट चालू राहील.
मग कशाला या गोष्टीवर वाद घालायचंय? काय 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 शेठ, काय इथं काय भंडारा आहे? हॉटेलमध्ये आलोय आपण. भंडारा आहे, साईबाबाचा भंडारा. ही वेटिंग लाईन आहे, एवढी वेटिंग लाईन. गरम होत आहे. आज जेवायचं नाही, बस जेवायचं नाही आज. ईश्वर साईबाबाचा भंडारा, साईबाबाची खिचडी खिचडी करून मम्मीने आयुष्य घालवला. आज आपल्याला मम्मीला आपण साईबाबाचा वावर म्हण. मम्मी मम्मी, तू लहानपणी आम्हाला बोलायची ना साईबाबाची खिचडी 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 भात केल्यावर. आज आम्ही तुला सांगतो साईबाबाचा भंडारा जरा थांबावं लागेल तुला. ठीक आहे, बरोबर आहे काका?
तो बाबा बस.
हा, साईबाबाचा भंडारा कमीत कमी 1.5 तास वेटिंग आहे. चला झोप काढून घ्या, अंथरून टाकून घ्या शेट. आया आमचे डोकरे. गाईस, एवढा मोठा कोल्हापूर असून सुद्धा आम्ही जेवणासाठी वन वन फिरतोय, हॉटेल नाही. पहिले पैसे आले आमचे तर आम्ही ते कोल्हापूरमध्ये हॉटेल टाकणार आहे. बस गपरे रे तू.
तुझा आयटम पावभाजी पुढे.
हॉटेल टाकणार आहे. खूप थकलो, 1 घंटा आलं फिरतोय, पण हॉटेल 10 वाजता बंद आहे तिथं. Very bad, very bad. आमची मुंबई is best.
It's rule of God.
आ मग हो टाकीन मग हॉटेल, पैसे बिशे असेल माझ्याजवळ.
Kutchi dabeli.
खाली माझी जागा जमीन जाऊन दे, सगळं लुटायला मीच बसले. बरोबर.
Mumbai vada. What's mean by Mumbai vada?
I don't know. बघ मुंबईचा वडा तरी पण मुंबईचा. Mumbai is best, I know. फक्त देवदर्शन ठीक आहे, आई आहे म्हणून आम्ही येतो, बाकी काय नाही. काय खायचे पिचे लय वांदेत रे, जरा चालू करा कोल्हापूरकर. ऐकत असाल तरी 11 पर्यंत तरी हॉटेल चालू ठेवा. वांदे होतात रे, वांदे होतात.
2 तास वेटिंग एका हॉटेलला आणि प्रत्येक हॉटेलला सेम.
2 तास वेटिंग एका हॉटेलला, 2 तास वेटिंग आणि मिनिमम 2 ते 3 हॉटेल आहेत. म्हणजे हाल आहेत यार, खायचे हाल आहेत.
नका येऊ.
एक पण आलं इथं.
तर गाईज, आम्ही मंदिरात आलेलो आहे आणि तिघच लास्टला हमेशा ॲज युजल उरतो तिघच. आता काय दर्शन घ्यायचं का नाही, देवाची इच्छा देतोय का नाही आम्हाला. तुला काय वाटतं?
आपण घेत नाही.
आपण घेत नाही का? नाही नाही, घ्यायचं बाई, घ्यायचं दर्शन. एवढं लांब आलं तर दर्शन तर घ्यायचं. ते पण आईचं तर सवालच नाही बाई. चलो, पप्पाचा शब्द येऊ, चलो.
जाम गर्दी जाम. आणि आमचं दर्शन पण झालं, मम्मीचं पण दर्शन झालं. मम्मी कसं दर्शन झालं?
मस्त झालं.
मस्त झालं ना? आपण फास्टवाली माणसं आहेत ना, फास्टवाली माणसं आहे. बघ 10 मिनिटं पहिले आलं तर एवढी लाईन आहे तरी दर्शन.
तरी आमचं दर्शन झालं पटापट.
असं इथे इथे दोघांचं सुमित दर्शन झालं का? झालं, आमचं बी दर्शन झालं. कुठे वरती नाही का मला? चला चला. सोनपरी आलेली इकडे अशा प्रकारे. वाव, सुंदर सुंदर. आमच्या घरात इथंच मॉडेलिंग करायची राहिली होती, तिला थोड्या दिवसांनी आम्ही उतरवणार आहे मार्केटमध्ये. वाह बाय, मैं कैसा लग रहा है?
कैसा लग रहा भाई?
मैं कैसा लग रहा है?
अपन को देखे लगे तुम.
एकदम मस्त का काका? कसं आहे ड्रेसिंग?
काका गुड मॉर्निंग.
अख्ख्या मंदिरात मलाच बघत होते सगळे. मग कशी ड्रेसिंग?
कैसा भाई?
अरे तू मला लोक बघत होते मला.
कैसा बेटा?
कैसे दिख रहा है बेटा, कैसे दिख रहा है? मैं
खाया नहीं बेटा? ए बेटा नहीं, अप्पा बिप्पा सब खा ले है क्या बेटा?
रापची दिख रहा है बेटा, सब खालेला है <laughs> एकदम <laughs> बेटा.
ठीक है बेटा, ओके बेटा, बेटा ओके चलो बेटा, लव you बेटा.
बेटा. <laughs> असला अवसर नाही. बोल बोल.
मार्केटमध्ये फिरायचं अवसान नाही.
मार्केट म्हणजे हे बघ, सगळ्या बायका लेडीज गेल्यात.
अरे काजू घ्यायचे काजू.
मग लेडीज गेलेत तर मग तू काय तुझं काय जा ना तिकडं.
माझ्या मागं काय, तुम्ही माझ्या बरोबर चाललेत, ते गेले
तू घेऊन चालले.
हे आम्ही एक पाऊल पुढे बघ, एक पाऊल पुढे, एक पाऊल पुढे.
मार्केटला. आ मी बी पुढे चालल. सगळ्या बायका गेल्या मार्केटमध्ये आणि मी चालले फिर.
पण बायांमध्ये राहायचं ना. मी काय बोलतो, हिने बायांमध्ये राहायला पाहिजे ना. काय हिचं पुराणमध्ये मला ते समजत नाही.
बाय.
बाईचा एक गुण नाहीये हिच्यात गुण. बायका साड्या घालून मंदिरात चालल्या आणि कुर्ता फुल अशी भरपूर हात वरती करत चालले. बाई आहे कल्याणचा बाई.
अरे पण कसं जमत नाही ना यार मला, ते प्रॉब्लेम होतो जरा. आता बघ ना, त्या गेले, ते आंब्याचे भाव काढायला गेले. कोण कोण शॉपिंग करते?
तेच सांगतो ना, तुझ्यात बाईपणच नाहीये.
का
ज्याने आता ब्लॉग तू टाकशील, मी लय काय काय बोलणार होतो, कॅमेरा बंद झाला बोलतो आम्ही.
नाही नाही गाईज, असं नसतं. आता एक मंदिर शोधतोय, सिल्क म्युझिकचं दुकान शोधायचं मला. सिल्क म्युझिक, चलो सिल्क म्युझिक. साहिल, त्याने तुला ऍड्रेस कसं सांगितला?
तिथनं सरळ जायचं, पहिलं नाही दुसऱ्या नाही तिसऱ्या चौकात उजव्याला वळायचं.
पहिलेच तिसरे सांगायचं ना बाई.
टोनिंग लय भारी असते इथल्या लोकांची.
लय भारी, लय भारी. कुठे फिरता रे तुम्ही?
आम्ही तुमच्या मागे कुठून आलो तुम्हाला काय माहित?
कपल आमच्या मागं नाही,
आम्ही सीसीटीव्ही बनवून आलो तुमच्या मागे.
सीसीटीव्ही नाही. तुम्ही फिरताय दोघं जण, तुम्ही आमच्याशी खोटं बोलताय.
आम्ही तुमच्या
कपल्स, एक कपल्स फिरत होते एकटे.
नाही, आम्हाला इकडे बघायचं, इकडे बघायचं आम्हाला.
आम्ही चाललो ज्योतिबाच्या मंदिर. कपरा ते बघ.
आम्ही सीसीटीव्ही बघून आलो.
पण नाही
खाय जाओ, खाय जाओ.
आता
आप्पे बघतोय आप्पे.
नजर गुल्फी माणसं आली मध्ये गुल्फी मध्ये.
साथी, अरे किधर गया रे? ए दादा इकडे आण ना. तो बघ कसा. ओ शिट, गणपती बाप्पा मोरया. म्हणता माझी व्हिडिओ काढ ना. ये तर मी काहीच नाही आणलं गाडीत, काहीच नव्हतं आपल्या. दे.
हे व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना.
थांब, त्याला सांग ना. 2 मिनिटं बरं आलो, त्याला आवाज दे ना.
व्हिडिओ काढ ना, तो असं सोंड इथून टाका.
काढला ना मी सुमडीत नको तुझा, 2 मिनिटं त्याला आवाज दे.
ए मागे आहे.
काय?
कलिंगड आहेत.
हा.
घ्या अजून एक.
ती अजून चांगले खाऊ दे रे त्याला. फिमेल आहे ना? काय नाव आहे तिचं?
हे आहे व्हिडिओ काढ.
मोनिका.
मोनिका नाव आहे.
हत्ती माझा सर्वात आवडता प्राणी आहे.
आई शपथ, काय वाटतं मला.
गणपती बाप्पा. मोनिका.
मोनिका.
ए मोनिका.
आमच्या मामीचं बी नाव मोनिका आहे.
बस करू ताई.
थांब ना हे.
तर आम्ही आलोय हॉटेलमध्ये जेवायला खूप वेळाने यू. आणि इथं आहे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अंडा करी, चिकन फ्राय, भाकरी. आता मला बोलली थांब इकडे बा आत्या बाय. आत्या, तू मला बोलली थांब, लगे मी थांबलो, तुम्ही लगेच सूप करून मोकळी. हा, तू खाते बघ कसा मस्त आहे ना, एक नंबर. तर आता आम्ही तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि अंडा करी आणि फ्राय वरती मस्त. आता त्याच्यावर तावडी मारतात.
हा, मग तिथे लागेल सगळी लाईन लागलेली.
तर गाईज, आता आम्ही जेवलो आणि जेव्हा खूप चांगलं होतं आणि गोट्याला करा बाय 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 बाय.
जायचंय तुला?
ए बाय करा जेव.
ताईला बी बाय करा.
ताईला बी करा बाय. आता आम्ही जेवलो मस्त.
ही आमची ताई.
ताई जेवण खूप भारी होतं, लय भारी वाटलं आम्हाला. आणि ताईच्या हॉटेलमध्ये जेवायला आलतो आम्ही.
ताईच्या हॉटेलमध्ये जेवायला आलेला आम्ही.
गोट्याने आणलेलं आम्हाला. चला बाय करा, बाय बाय बाय.
आजचा दिवस.